आर.पीआय अशोक कांबळे गटाकडून शालेय साहित्याचं वाटप. Republican Party of India Ashok Kamble गटाच्या वतीनं मिरजेत छत्रपती शाहू महाराज जयंती साजरी करण्यात आली. छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर मिरज शहरातील शेकडो विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं.
शाहू जयंतीनिमित्त गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्याचा आर.पीआय अशोक कांबळे गटाचा उपक्रम स्तुत्य असल्याचं मत मिरज महाविद्यालयाचे मराठी विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण शिंदे यांनी व्यक्त केले. अध्यक्षस्थानी आम्रपाली शिक्षक कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष अविनाश जकाते हे होते. सूत्रसंचालन अभिजित आठवले यांनी केलं.
मध्ये आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती, त्याचबरोबर Republican Party of India Ashok Kamble गट, त्याचबरोबर अशोक कांबळे मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमानं राजर्षी शाहू महाराज यांची 150वी जयंती अतिशय उत्साही आणि अतिशय वेगळ्या दर्जेदार कार्यक्रमानं साजरी होत आहे. या कार्यक्रमामध्ये सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना वह्यांचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. मिरजेतील एक धडाडीचे नेतृत्व माजी महापौर माननीय विवेकरावजी कांबळे साहेब आणि त्यांच्या पश्चात त्यांच्याच विचारानं कार्यरत असणारे अशोक कांबळे आणि त्यांचे सर्व मित्रपरिवार, हा जसं विवेक कांबळे हे परिवर्तनवादी विचाराचे पॅन्थर होते, नामांतराच्या लढ्यापासून सर्व महाराष्ट्रामधल्या विविध पुरोगामी लढ्यामध्ये ते अगदी अग्रेसर होते, त्याच पद्धतीनं हे अशोक कांबळे हेही समाजामध्ये लोकोपयोगी कार्यक्रम करत आहेत. आज वह्या वाटपांचा त्यांनी कार्यक्रम घेतलेला आहे. त्याचबरोबर पुढं जाऊन मुलांच्यासाठी केडर कॅम्प आयोजित करून मुलांची वैचारिक जडणघडण करण्याचा मानस या ठिकाणी आयोजित केलेल्या वह्या वाटपाच्या आणि मी डॉक्टर लक्ष्मण शिंदे राजर्षी शाहू महाराजांच्या जीवनावरील व्याख्यानाचं आयोजनही या सर्व मित्रमंडळींनी केलेलं होतं. छोटी छोटी आणि मोठी अशी विविध मुलं मोठ्या संख्येनं पावसाच्या वातावरणामध्ये सुद्धा मिरजेमध्ये आज उपस्थित होती. या मुलांच्यापर्यंत राजा असूनसुद्धा ऋषीसारखं कार्य केलेले अजरामर असे राजर्षी शाहू महाराज यांचे विचार या ठिकाणी चर्चिले गेले. राजर्षी शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षण हे मोफत आणि सक्तीचं केलेलं होतं. त्यांच्या राज्यामध्ये स्त्रियांच्यावरती अत्याचाराचे अतिशय कडक कायदे होते, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक कायदे त्यांनी केले. गोरगरीब, दलित आणि मागासवर्गीय यांच्यासाठी आरक्षणाची 1902 साली त्यांनी सुरुवात केली. संपूर्ण देशामध्ये पहिल्यांदा आरक्षण जर कुणी दिलं असेल तर ते शाहू महाराजांनी दिलेलं आपल्याला दिसतं. प्राथमिक शिक्षण हे शाहू महाराजांनी त्यावेळी 1917 पासून सक्तीचं केलेलं होतं. 1950ला राज्यघटना अंमलात आली आणि राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत करण्याच्या सूचना त्यामध्ये अंतर्भूत केलेल्या होत्या. तरीसुद्धा विविध सरकारं येऊनसुद्धा 2012पर्यंत गोरगरिबांच्या मुलांना प्राथमिक शिक्षण मोफत देण्यासाठी आपल्याला 2012ची वाट पाहावी लागली आणि प्राथमिक शिक्षण मोफत आहे परंतु ते सक्तीचं झालेलं अजूनसुद्धा दिसत नाही. त्यामुळं समाजामध्ये अशोक कांबळे आणि त्यांच्या मित्रपरिवारासारख्या विविध संघटनांची फार मोठी गरज आहे. समाजामध्ये आज अनेक गरिबांची मुलं हुशार आहेत, फार चांगलं शिकतायत, पण त्यांच्या खांद्यावरती हात ठेवून त्यांना प्रगतीची वाट दाखवणारे, त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी बदल करणारे लोक आता कमी आहेत. राजर्षी शाहू महाराजांनी PC Patil नावाच्या मुलाला त्याच्या खेडेगावातून उचलून आणलं. 10वी पास झाल्याचं त्यांना फक्त पेपरमध्ये कळालेलं होतं आणि त्याच्या जीवनामध्ये मोठा बदल घडवून दाखवला. त्याचबरोबर कृष्णाबाई केळकर नावाच्या मुलीला त्यांनी स्वतः मुंबईला MBBSला पाठवलं, त्यानंतर MD करून घेतलं. अगदी त्यांचं जे जीवन होतं म्हणजे CPR हॉस्पिटलची निर्मिती ज्यावेळी राजर्षी शाहू महाराजांनी केली त्यावेळी पहिल्यांदा त्यांनी डॉक्टर महिलेच्या आधारे त्या ग्राहकाची आणि तिथल्या पेशंटची तपासणी केलेली आपल्याला दिसते. राजर्षी शाहू महाराजांचे विचार हे खऱ्या अर्थानं आज या मिरजेमध्ये त्याची चर्चा झाली, त्याबद्दलचे विचार या ठिकाणी आणि मुलांच्यापर्यंत पोहोचलेले आपल्याला दिसतात. अशा पद्धतीनं या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याबद्दल मी या अशोक कांबळे मित्रपरिवाराचे अभिनंदन करतो.
महाराजांच्या जयंतीनिमित्त आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्याला साक्ष ठेवून या परिसरामध्ये आमच्या जो असणारा परिवारातील जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना एकत्र करून आणि थोडंसं परिवर्तन कसं होईल, संघटन कौशल्य अत्यंत महत्त्वाचं आहे, म्हणून आज रोजी ही संकल्पना डॉक्टर रविकुमार गवई, अभिजित आठवले सर, बापू जगताप, शब्बीर चिवलकर, नितेशजी वाघमारे, प्रभाकर नायक, प्रमोद वायदंडे आणि
राम कांबळे,
संजय कांबळे, राम कांबळे, नंदू कांबळे ह्या सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलं.
कांबळे साहेब, आपण डॉल्बी लावून इकडं तिकडं धिंगाणा करण्यापेक्षा आपण जे काय समाजाला अत्यंत गरज आहे ते गरज या ठिकाणी पुरवलं पाहिजे. बाकीचं जयंतीचं मिरवणूक निघतील, फटाक्या वाजतील, डॉल्बे वाजतील, लोक नाचतील, लोक बघतील, हसतील आणि निघून जातील. परंतु गरीब कुटुंबामध्ये जे आवश्यक आहे शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी, ती थोडं थोडंसं आपण महाराजांच्या जयंतीनिमित्त का होईना आपण हळूहळू सुरुवात करूया. अशी आमची 2 दिवसात सर मिटिंग झाली शिंदे सर, आणि मिटिंगमध्ये जकाते सरांनी सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केले आणि त्या मार्गदर्शनाला अनुसरून आम्ही ठरवलं की पहिल्यांदा रिपब्लिकन पक्ष, जो पक्ष त्या पक्षाच्या कार्यकर्त्याकडे कुणी जर बघितलं तर त्या इतर समाजाला वाटतंय की हे नक्षलवादी आहेत, हे आतंकवादी आहेत, ही समाजामध्ये दूषित निर्माण करणारा वर्ग आहे, असं ज्या ज्यावेळी वाटतंय म्हणून आम्ही थोडंसं विचारामध्ये आमच्या परिवर्तन केलेलं आहे. म्हणून आज रोजी आम्ही ठरवलंय की आम्ही ही शिस्तबद्ध आहोत, शिस्तबद्ध आहोत, आम्हालाही तुमच्यापेक्षा चांगला कार्यक्रम या ठिकाणी राबवू शकतो आणि उत्तम कार्यक्रम करू शकतोय. म्हणून ह्या ठिकाणी आम्ही ही उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जमलेल्या माझ्या ह्या ठिकाणी बाल गोपाल आहेत, माझ्या माता भगिनी आहेत, तरुण युवक बांधव आहेत, यांना साक्ष ठेवून की इथून पुढे कार्यक्रम आमचे असंच होतील. 1.5-1.5, 2-2 लाख रुपयाचा आम्ही ज्या ज्यावेळी डॉल्ब्या ठरवतोय, मोठमोठे डिजिटल उभा करतोय, ते हळूहळू आमच्यामध्ये थोडंसं आम्ही कमी करण्याच्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि जे गरजू विद्यार्थी आहेत, जे UPSC MPSCची परीक्षा देणार आहेत आणि त्यांना काय लागणार आहे, कुटुंबामध्ये काय अडचण आहे, त्या अडचणापर्यंत त्या त्या ठिकाणी पोहोचायचं काम ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आणि अशोक कांबळे मित्र परिवाराच्या वतीनं तिथं आता पोहोचायचं थोडंसं आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तर आभार प्रभाकर नाईक यांनी मानले. यावेळी माजी नगरसेवक साजिद अली पठाण, हारून खतीब, जैलाब शेख, प्रज्ञा सूर्य, अभिजित आठवले, नितेश वाघमारे, प्रभाकर नाईक, शब्बीर चिवलेकर, राम कांबळे, प्रमोद वायदंडे, संजय कांबळे, नंदू कांबळे, भास्कर जगताप, डॉक्टर रविकुमार गवई यांच्यासहित पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.